लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
विदर्भ ट्रॅव्हल्सची चारचाकी कारला जोरदार धडक, जीवितहानी टळली, मात्र स्विफ्ट डिझायरचे मोठे नुकसान. पुसद वाशिम रोडवरील मोठ्या मारवडी घाट धोकादायक वळणावर भरधाव विदर्भ ट्रॅव्हल्सने स्विफ्ट डिझायर कारला समोरून धडक दिली. त्या धडकेमध्ये सुदैवाने जीवितहानी टळली असून स्विफ्ट डिझायर कारचे मोठे नुकसान झाले आहे. ही घटना आज दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सव्वा सहाच्या दरम्यान घडली असून पुसद वाशिम रस्त्याचे डांबरीकरण केले, परंतु धोकादायक वळणावर पाहिजे तसे रुंदीकरण झाले नाही, त्यामुळे गाड्या कंट्रोल होण्यास मदत होत नाही. अशा वेळेस धोकादायक वळणावरती रस्ता अरुंद असल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढत आहे, असा दावा पोलिसांमार्फत केला जात आहे. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने धोकादायक वळणावरील रस्त्याची रुंदी वाढवावी अशी मागणी सध्या वाहनधारकांकडून जोर धरत आहे. खंडाळा पोलीस ठाण्याच्या पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी पहाटे सव्वा सहा वाजण्याच्या दरम्यान पुणे यवतमाळ ट्रॅव्हल क्रमांक एम एच चाळीस वाय पासष्ट सोळा ही वाशिम मार्गे श्रावण देवराव माळवे हा पुसद येथे अंदाजे बावीस ते पंचवीस प्रवासी पुसद यवतमाळचे घेऊन येत होती. तर पुसदवरून वाशिमकडे स्विफ्ट डिझायर कार क्रमांक एम एच वीस सी एस सहासष्ट अठ्ठेचाळीस ही सय्यद राहिल सय्यद मुख्तार हा कार चालक परिवारासह कामानिमित्त जात होता. अशातच मोठा मारवडी जवळील धोकादायक वळणावर भरधाव विदर्भ ट्रॅव्हल्सची स्विफ्ट डिझायरला जोरदार धडक दिली. त्या धडकेमध्ये स्विफ्ट डिझायर चालकाला किरकोळ जखमा झाल्या आहेत. या भीषण अपघातामध्ये कारमध्ये बसून असलेल्या चारही जणांचा जीव कार चालकाच्या सावधगिरीमुळे थोडक्यात वाचला आहे. या अपघातामध्ये स्विफ्ट कारच्या समोरील भागाचे जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. ग्राउंड रिपोर्ट प्रसिद्ध करेपर्यंत खंडाळा पोलिसांमार्फत पंचनामा करून अधिकची कारवाई सुरू केली होती. या अपघातामुळे पुसद वाशिम रोडवरील वाहतूक काही वेळासाठी खोळंबली होती. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.